बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला किटली चिन्हासमोरील नऊ नंबरचे बटन दाबून आदरणीय डॉक्टर मंगेश आमले साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
अरे कोण आला रे, कोण आला?
मॅडम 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 समोर घ्या, मॅडम. समोर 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 समोर.
समोर समोर.
मी अनेक वर्षापासून नवी मुंबईच्या समाजकारणामध्ये काम करत आहे. लोकांशी मी माझा मोठ्या प्रमाणातला जनसंपर्क जो आहे त्याच्या निमित्ताने कुठे ना कुठेतरी जोडला गेलेलो आहे आणि आज खऱ्या अर्थाने ज्यावेळेस निवडणुकीच्या रणांगणामध्ये मी उतरलोय त्या सगळ्यांचं प्रेम आणि पाठिंबा मला लाभतोय.
तर लोकांचा कसा रिस्पॉन्स दिसतो तुम्हाला?
आपण बघितलं की आता जवळपास हजारोंच्या संख्येने लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचं जे प्रेम आहे माझ्याविषयी, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वरिष्ठांच्या सांगण्यानुसार निवडणुकीची तयारी करत होतो, परंतु घर मी बांधलं, छप्पर मी घातलं आणि कोणाला तरी त्यांनी राहायला बोलावलं. माझ्यावर अन्याय झाला, माझ्या कार्यकर्त्यांवर आणि सहकाऱ्यांवर अन्याय झाला. लोकांना हे पटलं नाही. लोकांनी मला कौल दिला की तुम्ही लढायचंय आणि त्याच्यामुळे मी या रणांगणामध्ये उतरलोय. त्याच्यामुळे ही निवडणूक जी आहे ही लोकांनी हातात घेतलेली आहे. मंगेश आमले ते झालेत, त्यांना वाटतं आपल्याला आमदार बनायचे. मंगेश आमले आमदार म्हणजे लोक आमदार. त्या भावनेतून लोक रस्त्यावर उतरून माझा प्रचार आणि माझा प्रसार, माझं किटली चिन्ह जे आहे ते गेल्या आठ दिवसामध्ये लोकांनी घराघरात पोहोचवलंय. त्याच्यामुळे वीस तारखेला मतदान माझ्या बाजूने होणार आहे आणि तेवीस तारखेचा गुलाल आम्ही सगळे उडवणार आहोत.
तर हे लढाई कोणाच्या विरोधात आहे?
ही लढाई जी आहे ती माझ्यावर आणि माझ्या सहकाऱ्यांवर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध आहे. ही लढाई हुकुमशाहीच्या विरुद्ध आहे आणि ही लढाई जी आहे ती घराणेशाहीच्या विरुद्ध आहे. या चार मुद्द्यांना घेऊन आम्ही मैदानामध्ये उतरलेलो आहोत.
लोकांना आता चौथी पास, दहावी पास आमदार नको, त्यांना सुशिक्षित आमदार हवे, याबद्दल.
मी उच्च शिक्षित आहे. जवळपास चौदा वेगवेगळ्या विद्यापीठांच्या, मग त्यात भारतातील विद्यापीठ असो, ज्यात I I T Bombay आहे, I I T Jammu आहे, त्याचबरोबर वॉशिंग्टन युनिव्हर्सिटी असेल, युरोपियन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी असेल, अशा विविध विद्यापीठांमध्ये, त्याचबरोबर ब्रुकिंग इन्स्टिट्यूट जे आहे अमेरिकेचं तिथे शिक्षण घेऊन वेगवेगळ्या चौदा डिग्री घेऊन मी माझ्या उद्योग व्यवसायामध्ये, समाजकारणामध्ये मी काम करत आहे. त्यामुळे माझी नजर जी आहे ती विस्फारलेली आहे आणि ती दृष्टी मी या शहरासाठी वापरू इच्छितो. आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये शिक्षित चेहरे शक्यतो येत नाहीत, उच्च शिक्षित तर येतच नाहीत. त्यामुळे लोकांनी आणि तरुण वर्गाने मला मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारलंय. त्यांना एक उच्च शिक्षित, एक निर्व्यसनी, चारित्र्य संपन्न माणूस या शहरासाठी हवा आहे, तो माझ्या रूपाने ते बघत आहेत.
आज युवकांचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाठिंबा लाभत आहे काय?
युवकांशी मी अनेक व्यासपीठावरून गेले दहा ते बारा वर्ष कनेक्ट होतोय. मग ते कॉलेजचं व्यासपीठ असो, विद्यापीठांचं व्यासपीठ असो, मंडळ असो, त्यांचे युवकांची वेगवेगळी फोरम्स असोत, त्याच्यामध्ये मी युवकांबरोबर काम करतोय. युवकांचा आणि माझा एक वेगळा कनेक्ट आहे, एक वेगळं नातं आहे. आज जर आपण बघितलं तर नवी मुंबईमध्ये पं पंचवीस टक्के युवक राहतात आणि जाती धर्माची लोक इथे राहतात. त्या सगळ्या युवकांशी माझा वेगळा कनेक्ट आहे. ते मला म्हणतात, दादा तुम्हाला लढायचंय, तुम्हाला पुढे यायचंय आणि तुम्हाला जिंकायचंय. त्याच्यामुळे युवकांनी देखील ही निवड पहिलीच आमची प्रचार रॅली ज्यात तुम्ही पत्रकार बंधू भगिनी आम्हाला कव्हर करायला होतात आणि जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामधून त्यांचं दर्शन घेऊन आम्ही सुरू केली. काही म्हणजे मला वाटतं सातशे की आठशे लोक तिथे चौकामध्ये जमा झाली होती. पोलीस विभाग म्हणाला, पहिली अशी रॅली आम्ही बघतोय ज्याच्यामध्ये एवढी लोक एका ठिकाणी एका वेळेस आलेली आहेत. त्याचबरोबर ती रॅली जशी पुढे सरकत गेली, जवळपास त्या रॅलीचं रूपांतर तीन किलोमीटरच्या प्रचार रॅलीमध्ये झालं. शेवटी मला माझ्या सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगावं लागलं की चार तास रॅली चाललेली आहे, ट्रॅफिकची अडचण होऊ शकते, त्याच्यामुळे आम्ही ती रॅलीचा समारोप केला. माझी पहिलीच प्रचाराची रॅली हजारोंच्या संख्येने सुरू झाली. आजही आपण बघताय, त्या दिवशी जुईनगरमध्ये असेल, बेलापूरची अभूतपूर्व रॅली झाली. लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली. ज्या सोसायटीमध्ये जातो तिथं औक्षण करायला महिला भगिनी आणि मुली आहेत. प्रत्येक चौकामध्ये लोक माझ्या स्वागतासाठी आणि माझ्या सहकाऱ्यांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. त्यांना बदल हवा आहे, त्यांना माझ्यावर जो अन्याय झालाय त्याची चीड आलेली आहे. त्यांना माहिती आहे की घराणेशाहीमध्ये या बाजूलाही सत्ता पाहिजे आणि त्या बाजूलाही सत्ता पाहिजे, त्याचा वीट लोकांना आलेला आहे. हुकुमशाही पद्धतीने हे शहर चालवलं जात आहे. भ्रष्टाचाराने महानगरपालिका अक्षरशः पोखरून निघाली आहे. त्याच्यामुळे ह्या लोकांना कुठेतरी माझ्या रूपाने एक सुशिक्षित, उच्च शिक्षित चेहरा इथे दिसतोय आणि ते किटली चिन्हाचं बटन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये दाबणार आहेत आणि बहुमताने मला तेवीस तारखेला विजय करणार.